श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जशी दृष्टी तशी सृष्टी. भगवान श्रीकृष्णाने एकदा एका मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं होतं. त्यांनी युधिष्ठिराला बोलावून सांगितलं की या यज्ञात आपल्याला एका माणसाचा बळी द्यावायचा आहे. त्यासाठी एखादा दुष्ट दुर्जन माणूस शोधून काढ, आपण त्याचा बळी देऊ. कोणी सांगितलं? तर भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितलं. त्यानंतर त्यांनी दुर्योधनाला बोलावले. श्रीकृष्ण त्याला म्हणाला, मी एक यज्ञ करून घातलेला आहे. या यज्ञात आपल्याला एका सज्जनाचा सत्कार करावायचा आहे. तेव्हा शक्यतो एखादा पवित्र सज्जन माणूस शोध, आपण त्याचा यथोचित सत्कार करू. युधिष्ठिर एका दुष्ट माणसाच्या शोधात निघाला आणि दुर्योधन एका सज्जन माणसाच्या शोधासाठी निघाला. बघा, विरुद्ध दिशेने. युधिष्ठिर दुष्ट माणूस शोधत होता आणि दुर्योधन एक सज्जन माणूस शोधत होता. परंतु युधिष्ठिराला एकही दुष्ट माणूस सापडला नाही. त्याला प्रत्येक मनुष्य चांगलाच वाटत होता. तो भगवान श्रीकृष्णाकडे परत आला व म्हणाला, भगवान, आपल्या राज्यात कोणीही दुष्ट नाही आणि आपल्याला यज्ञात बळी द्यायला माणूस हवा आहे, तर तुम्ही मलाच बळी द्या, तुमचा यज्ञ तरी पार पडेल. थोड्या वेळाने दुर्योधन आला व भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, देवा, मी खूप शोध घेतला, पण आपल्या राज्यात मला सोडून एकही सज्जन माणूस आढळला नाही. तेव्हा देवा, एक सज्जन व्यक्ती म्हणून माझा सत्कार करावा.
जशी दृष्टी असेल तसं आपल्याला जग दिसणार आहे. म्हणून आपल्याला डोळे दिलेले आहेत. आपण काय पाहतो हे आपण ओळखलं गेलं पाहिजे. चांगली दृष्टी, वाईट दृष्टी हे आपण आपल्यावर अवलंबून असतं. आपण रस्त्यातून जात असताना सुद्धा चांगलं पण दिसत असतं, वाईट पण दिसत असतं. परंतु काय अंतरी पेरता आलं पाहिजे, काय अंतरी घेता आलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. कोणावर अवलंबून राहायचं नाहीये, कोणाला बोलून उपयोगाचं नाहीये. स्वभाव हा आपल्यामध्ये बदल झालाच पाहिजे ना. स्वभावामध्ये बदल झाला तर नक्कीच आपण आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल करू शकतो. परंतु आपण जर दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांचा विचार करत असू तर ते लोक आपल्याला चांगले दिसणारच नाही. आपण त्यांच्यामध्ये बघा एक प्रकारे चुका, दोष आपण नक्कीच काढू, परंतु त्यांच्यातले चांगले गुण आपण शोधण्याचा प्रयत्न करणारच नाही. म्हणून जशी दृष्टी असेल तशी आपल्याला सृष्टी पाहायला मिळेल. या जगामध्ये सुद्धा अनेक लोक राहत असतात. आता विचार जर केला तर आपण लोकांचा विचार जास्त करत असतो की लोक कशी वागत असतात, परंतु प्रत्येकाचं वागणं हे प्रत्येकावर अवलंबून असतं. प्रत्येकाला डोळे दिलेले आहेत, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय दिलेली आहेत, परंतु वापर जर उत्तमाचा करत असतील तर नक्कीच त्यांना चांगलं पाहायला मिळेल. डोळ्याची पुण्याई वाढवायची, बरोबर की नाही? आपल्यामध्ये बदल करत असताना प्रथमतः स्वभावामध्ये बदल करायला हवा, तर आपल्याला समोरची व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे चांगली पाहायला मिळेल. म्हणजेच काय, कुठलीही व्यक्ती वाईट नसते, त्याचे कर्म ज्याप्रमाणे तो व्यक्ती करत आहे त्याप्रमाणे आपल्याला त्याच्या स्वभावाप्रमाणे ती व्यक्ती पाहायला मिळते.
आपण जे डोळ्यांनी पाहतो ते खरंच असतं का? तर नक्कीच आपण त्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहायचं, कानाने प्रत्यक्ष ऐकायचं. आता ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने बघा कोणाला सांगितलं होतं, एक युधिष्ठिराला सांगितलं होतं आणि एक दुर्योधनाला सांगितलं होतं, बरोबर की नाही? आणि त्याचप्रमाणे युधिष्ठिराला काय सांगितलं की दुष्ट आणि दुर्जन माणूस शोधून काढ, आणि दुर्योधनाला सांगितलं एक सज्जन माणूस. परंतु दोघांना डोळे आहेत, परंतु जशी दृष्टी असेल त्याप्रमाणे त्यांना लोक पाहायला मिळाली. युधिष्ठिर जेव्हा सर्व ठिकाणी शोध घ्यायला लागला तेव्हा युधिष्ठिराला एकही दुष्ट माणूस सापडला नाही. प्रत्येक मनुष्य त्याला चांगलाच वाटत होता. आणि दुर्योधन एका सज्जन व्यक्तीच्या शोधासाठी निघाला, त्याला कुठलाही व्यक्ती चांगला वाटलाच नाही. मग दोघांनी येऊन काय सांगितलं की आपल्या राज्यात कोणी दुष्ट नाही. आणि युधिष्ठिराने काय सांगितलं, बरोबर की नाही, एकही दुष्ट नाहीये. आणि दुर्योधनाने सांगितलं की या जगात कोणीही सज्जन नाहीये. पहावे आपणासी आपण. आपण सुद्धा जर पाहायला गेलो तर आपण स्वतःहून दुसऱ्यांचं बघा प्रत्यक्षपणे वाहवा करू का? नाहीये. त्यांच्यामधल्या पहिल्या चुका दाखवू, तरच आपल्यापेक्षा कोणी मोठं होणार नाही याची आपण काय करत असतो, शहानिशा करत असतो, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, जशी दृष्टी असेल तसं आपल्याला जग दिसणार आहे. आता बाजारामध्ये अनेक प्रकारच्या च चष्मा पाहायला मिळतात. ज्या प्रकारचे चष्मा घालू त्याप्रमाणे आपल्याला जग पाहायला मिळेल. पिवळ्या रंगाची बघा चष्मा वापरली तर पिवळं जग दिसेल. काळ्या रंगाचा गॉगल जर आपण घातला तर काळं जग दिसेल, बरोबर की नाही? निळ्या रंगाचा चष्मा जर आपण परिधान केला ती निळं जग दिसेल. म्हणजे जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे.
आपण स्वतःहून जर बदल केले तर नक्कीच आपल्याला जग, जगातली माणसं, त्यांचा स्वभाव पाहायला मिळेल. परंतु आपण जर आपल्या डोळ्यांप्रमाणे बघा, आपली जी दृष्टी आहे त्या दृष्टीवर जर विश्वास ठेवला नाही तर आपल्याला हे जग जसं आहे तसंच पाहायला मिळेल. म्हणून चांगलं काय आणि वाईट काय हे प्रत्येकाने शोधलं गेलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.